तर आज आपण बनवणार आहोत आपल्या गणपती बाप्पासाठी उकडीचे मोदक. आपल्या गणपती बाप्पाला उकडीचे मोदक खूप आवडतात. म्हणजे आपण गणपती बाप्पासाठी भरपूर वेगवेगळे प्रक-, प्रकारचे फराळ नैवेद्य बनवत असतो, पण या सगळ्या पदार्थांमध्ये आपल्या गणपती बाप्पाला सगळ्यात जास्त जो पदार्थ आवडतो तो म्हणजे उकडीचे मोदक. मी याआधी सुद्धा उकडीच्या मोदकांची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे आणि पुन्हा एकदा करणार आहे. आज जरा रंगीबेरंगी र-, उकडीचे मोदक बनवणार आहे. बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे, तुम्हाला लगेच लक्षात येईल. तर इथे मी गूळ आणि खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं खवून घेतलेलं आहे. जितकं खोबरं आहे तितकं आपल्याला गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर जास्त गोड आवडत नसेल तर तुम्ही थोडं गुळाचं प्रमाण कमी करू शकता. तर एका कढईत, अ, एक चमचाभर मी घातलेला आहे साजूक तूप. आता त्यामध्ये आपल्याला हे ओलं खोबरं जे आहे खवलेलं ते छान परतून घ्यायचं आहे. एक दोन तीन मिनिट आपल्याला लो टू मिडियम फ्लेमवरती छान असं परतून घ्यायचं आहे. अगदी आपल्याला कोरडं भरड करायची नाही आहे, मध्यम असं परतून घ्यायचं आहे. हलकंसं परतत आलं की आपल्याला यामध्ये घालून घ्यायची खसखस. तुम्ही आधीसुद्धा खसखस भाजून घेतली तरी चालेल. मी तुपामध्ये खोबरं घातलंय म्हणून त्यामध्येच हे खसखस घालणार आहे, त्याबरोबर सुद्धा ही खसखस भाजली जाते. तर एक ते दोन चमचे आपल्याला खसखस घालून घ्यायची आहे. तुम्हाला यामध्ये आवडत असेल तर तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा घालून घेऊ शकता. उकडीच्या मोदकमध्ये ड्रायफ्रूटसुद्धा घातलेले खूप छान लागतात, पण मी आपले पारंपरिक पद्धतीने जसे बनवते तसेच बनवणार आहे. तर इथे आपण खोबरं व्यवस्थित भाजून घेऊया. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचा आहे गूळ. तर जसं तुम्हाला म्हणाले की शक्यतो असं असतं की खोबरं जितकं घ्याल तितकं तुम्हाला गूळ घ्यायचा असतो, पण बऱ्याच जणांना जास्त गोड आवडत नाही, तर तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या हिशोबाने ठेवू शकता. तर यामध्ये मी गूळ घालून घेतलेला आहे. आता गूळ आपल्याला पूर्ण ह्याच्यामध्ये वितळून घ्यायचा आहे, म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही गुळाची पावडरसुद्धा वापरू शकता किंवा खिसूनसुद्धा घेऊ शकता. मी इथे गूळ ठेचून घेतलेला आहे आणि आता आपल्याला तो यामध्ये व्यवस्थित वितळेपर्यंत परतून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता गूळ अगदी व्यवस्थित वितळलेला आहे आणि छान असा सारणसुद्धा आपलं हे तयार झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहे वेलची पावडर. एक चमचाभर मी यामध्ये वेलची पावडर घालून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जायफळसुद्धा घालून घेऊ शकता. यामध्ये काय काय घालायचं म्हणजे वेलची पावडर, जायफळ, ड्रायफ्रूट्स हे सुद्धा तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवू शकता. बऱ्याच जणांना वेलची पावडर आवडत नाही, नाही घातली तरी चालेल, तसे हे मोदक छान लागतात. तर सारण आपलं तयार झालेलं आहे, काढून घेऊया आणि आता आपण उकड तयार करून घेऊया. तर पातेलं थोडंसं मोठंच घ्यायचं आहे. आता, अ, जितकं आपण पीठ घेणार आहोत तितकंच आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तर मी इथे घेतलेलं आहे दोन वाटी पाणी आणि तितकंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. तर मी याच मापाच्या अंदाजाने पीठ घेणार आहे. तर पाण्यामध्ये मी घातलेलं आहे थोडंसं मीठ आणि एक चमचाभर साजूक तूप आपल्याला घालायचं आहे. तूप जास्त घालायचं नाही, लक्षात ठेवा. बरेच जण तूप आणि, अ, छान होतात म्हणून घालतात, पण मग ते व्यवस्थित वळले जात नाही, तुटतात ते. तर इथे पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तांदळाची पिठी घालून घ्यायची आहे. तर इथे मी दोन वाट्या पाणी घेतलेलं आहे, तर दोन वाट्या तांदळाची पिठी घालून घेणार आहे.
इथे मी रेडीमेड पीठ वापरते, तुम्ही तुम्ही जर घरी बनवत असाल तर तुम्ही ते सुद्धा वापरू शकता. तर इथे मी सकसचं तांदळाचं पीठ जे आहे ते मी इथे घेते. न म्हणजे बऱ्या बऱ्याच वर्षापासून मी याच पिठापासून मोदक बनवते. अतिशय सुंदर तयार होतात आणि मस्त असा वास येतो. तर इथे दोन वाटी पीठ मी घालून घेतलेलं आहे, ते आपल्याला एकसारखं हलवून घ्यायचं आहे आणि दोन मिनिटांकरता आपल्याला याची वाफ काढायची आहे. लक्षात ठेवायचं आहे की गॅस अजिबात मीडियम किंवा हाय करायचं नाही आहे, लोच ठेवायचं आहे आपल्याला. तर चमच्यातलं सगळं पीठ आपल्याला यामध्ये काढून घेऊया आपण आणि आता ह्याच्यावरती आपण ठेवूया झाकण. फक्त दोन मिनिटं करता आपल्याला याची वाफ काढायची आहे, म्हणजे बऱ्यापैकी पीठ हे शिजतं. तर इथे दोन मिनिटं साधारण झालेली आहेत, झाकण काढून पाहायचं आहे. तर इथे आपली उकड झालेली आहे तयार. ती एका मोठ्या भांड्यात, परातीमध्ये किंवा ताटामध्ये काढून घ्यायची आहे आणि हलकी गरम आहे तीच आपल्याला ती मळून घ्यायची आहे. सुरुवातीला फार लगेच मळायची नाही, कारण भरपूर गरम असते ती, हाताला भाजू शकतं. तर चमचा किंवा वाटीच्या मदतीने तुम्हाला अशी ती त्याची जे गाठी आहेत, ज्या गुठळ्या आहेत त्या मोडून घ्यायच्या तुम्हाला या पद्धतीने. आणि हलकीशी थंड झाली की पाण्याचा हात लावून तुम्हाला हे पीठ छान मऊसूत असं मळून घ्यायचं आहे. तरी ते आपण जरा थंड करून घेऊया. तर बऱ्यापैकी इथे पीठ थंड झालेलं आहे आणि आता आपण हे पीठ मळून घेणार आहोत. पाण्याचा हात लावून तुम्हाला हे पीठ मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरीचं वगैरे मळतो तसंच आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे, पण फार पातळ करायचं नाही आहे. तुम्हाला व्यवस्थित मोदक वळता येतील किंवा त्याचे मोदक बनवता येतील इतपत तुम्हाला हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पण अगदी थंड करायचं नाही आहे, हलकं गरम थंड असेल असंच तुम्हाला हे पीठ ठेवायचं आहे आणि त्या त्यामध्येच तुम्हाला हे पीठ मळून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित मळलंही जातं आणि मोदकसुद्धा अगदी छान सुबक तयार होतात. तर पी पाणी लावून हे पीठ तुम्हाला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता पीठ अगदी व्यवस्थित मी मळून घेतलेलं आहे आणि आता आपण याचे मोदक बनवणार आहोत. तुम्हाला जसं म्हणाले की मी आज जरा रंगीबेरंगी मोदक बनवणार आहे, तर यातलाच पिठाचा एक एक गोळा मी इथे काढून ठेवणार आहे. आता यामध्ये आपल्याला रंग मिक्स करून घ्यायचा आहे. खायचा जो फूड कलर असतो तो आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. इथे मी केसरी आणि पिवळा रंग आहे तो मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जो आवडतो तुम्ही तो यामध्ये रंग मिक्स करून घेऊ शकता. इथे मी पांढरा, केसरी आणि पिवळा असा रंग मिक्स केलेला आहे. पांढरा म्हणजे आपला नेहमीचा प्लेन पिठाचा रंग आहे तोच मी ठेवलेला आहे आणि दोन रंग फक्त मी इथे केसरी आणि पिवळा र मिक्स करून घेतलेला आहे. छान असे मस्त मोदक तयार होतात. मोदक करण्याची पद्धत नेहमीसारखीच आहे, त्यात मी काहीच बदल केलेला नाही आहे, फक्त यावेळेस त्यामध्ये मी कलर घातलेला आहे, कारण यावेळेस माझी तब्येत बरी नसल्यामुळे गणपती आल्यापासून मी जास्त काहीच केलं नव्हतं, त्यामुळे मला कुठलाही व्हिडिओ अपलोड करता आला नाही. मला मोदक तरी अगदी व्यवस्थित करावेत म्हणून असे रंगीबेरंगी मोदक इथे मी करणार आहे. तर सुरुवातीला मी ते दोन तीन मोदक तुम्हाला बनवून दाखवणार आहे, जसे नेहमीप्रमाणे कसे करते, अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला जर हातावरती याची वाटी बनवता येत नसेल ना तर एकदम सोपी पद्धत आहे याची पातळ पारी तयार करायची. तर इथे मी सुरुवातीला गोळे बनवून घेते तीन.
आता आपल्याला पोलपट लाटणं घ्यायचं आहे, एक गोळा घ्यायचा आहे त्यातला आणि थोडंसं सुकं पीठ घ्यायचं आहे. आपल्याला तांदळाचीच पीठ वापरायची आहे आणि हलक्या हलक्या हाताने तुम्हाला ही लाटी लाटून घ्यायची आहे. बरेच जण बघा हातावरती छान अशी सुबक वाटी बनवतात, पण जर तुम्हाला जमत नसेलच अगदी अशी पातळ नाजूक वाटी बनवायला तर तुम्ही सरळ पोलपाटवरती लाटून घेऊ शकता आणि या पद्धतीने पाण्याचा हात लावून छान अशा पाऱ्या पाडून घेऊ शकता. अगदी व्यवस्थित छान तयार होतात आणि पारीसुद्धा अगदी छान पातळ पातळ तयार होतात. तुम्ही पाहू शकता. पाण्याचा हात लावून घ्यायचा आहे आणि हाताचा थोडासा खड्डा करायचा आहे, म्हणजे त्यामध्ये ती व्यवस्थित वाटी तयार होते. हे बघा पाहू शकता. आता यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे सारण. तुम्हाला जितकं हवं आहे त्या हिशोबाने तुम्हाला सारण यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि हलक्या हलक्या त्यांनी आपल्याला ह्या कळ्या मिटून घ्यायच्या आहेत, म्हणजे व्यवस्थित असे त्याच्या कळ्या तयार होतात आणि व्यवस्थित असा हा आपला मोदक तयार होतो, दिसायलाही छान दिसतो. पाहू शकता या पद्धतीने. बघा किती छान असा मोदक तयार झालेला आहे. आता याच पद्धतीने बाकीचेही मोदक मी बनवून घेणार आहे. पारी लाटून घ्यायची आहे आपल्याला आणि त्याच पद्धतीने आपल्याला हे बाकीचे मोदक बनवून घ्यायचे आहेत. अगदी व्यवस्थित असे मोदक तयार होतात आणि एकसारखी पारी तयार होते. तर इथे मोदक झालेले आहे सगळे आपले तयार, तुम्ही पाहू शकता. आता आपल्याला हे मोदक उकडून घ्यायचे आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, सुरुवातीला हा मोदक तुम्हाला पाण्यामध्ये थोडासा बुडून घ्यायचा आहे, म्हणजे चिरा पडत नाही किंवा तो तुटत नाही. तर या पद्धतीने तो आपल्याला पाण्यात बुडून घ्यायचा आहे. आणि इथे मी केळीचं पान ठेवलेलं आहे, तुम्ही हळदीचं पानसुद्धा ठेवून करू शकता. अगदी मस्त सुंदर सुवास सुटतो. तर यामध्ये मी मोदक ठेवलेले आहे आणि पाच ते सात मिनिटं आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती हे वाफवून घ्यायचे आहेत. हे पहा अगदी मस्त असे हे आपले उकडीचे मोदक तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. खरं तर उकडीचे मोदक बनवण्याची पद्धत एकदम सोपी आहे. व्यवस्थित असं पीठ वगैरे म उकड काढून मळून वगैरे घेतलं की अगदी छान असे सुबक मोदक इथे तयार होतात, तुम्ही पाहू शकता. आणि एक दोन वेळा व्यवस्थित केले की आपल्याला नंतर ती प्रॅक्टिस होऊन जाते आणि त्याच्या कळाही छान तयार करता येतात. तर मस्त असे आपले हे उकडीचे मोदक इथे तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. सुरुवातीला तुमचे मोदक चुकू शकतात, पण तुम्ही एक दोन वेळा जर प्रॅक्टिस केली ना तर अजिबात तुमचे मोदक चुकणार नाही. याच पद्धतीने तुम्हाला माप घ्यायचं आहे, दोन वाट्या पाणी दोन वाट्या पीठ घ्यायचं आहे आणि व्यवस्थित अशी उकड काढली ना तर मोदक अगदी व्यवस्थित तयार होतात. फक्त तुम्हाला पारी किंवा ज्या कळ्या असतात ना त्या शिकायला थोडासा वेळ लागतो, पण प्रयत्न केल्याच्या नंतर अगदी व्यवस्थित तयार होतात. तर बघा इथे आपला हा मोदक किती छान आणि एकदम मऊ लुसलुशीत तयार झालेला आहे. त्याची पारीसुद्धा बघा तुम्ही पाहू शकता किती पातळ आहे. असे मस्त मोदक तयार होतात. तर तुम्ही सुद्धा असा मोदक नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला ना तर एक लाईक नक्की करा, भरपूर शेअर करा तुमची मित्रमैत्रिणी आणि फॅमिलीसोबत. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खात राहा, मस्त राहा आणि आनंदी राहा.